बिर्याणीच्या दुसऱ्या भागात आपण आता बिर्याणीची पूर्ण रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी मी आता पाव किलो मटणाचा रस्सा ऑलरेडी आपण बनवलेला आहे. तर आता पाव किलो biryani तांदूळ घेत आहे मी. त्याच्यामध्ये 2 ते 3 लवंगा, 2 ते 3 काळी मिरी, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि तमालपत्र असे मसाले मी त्याच्यामध्ये ॲड करून तांदूळ स्वच्छ धुवून घेऊन त्याच्यामध्ये हे मिक्स करणार आहे. थोडंसं तेल घालून भात शिजायला ठेवणार आहे. हा भात आपल्याला पूर्णपणे शिजवायचा नाहीये. आपण त्याला एक उकळी आल्यानंतर 4 ते 5 मिनिटातच खाली उतरवून ठेवणार आहोत आणि गरजेपुरतंच पाणी घालणार आहोत. चला, आपला भात झालेला आहे रेडी आणि रस्सा पण आपला रेडी झालेला आहे. तर आपण त्याच्या आता थर लावायला घेऊयात. त्याच्यात मटणाचा थोडासा रस्सा मी काढून घेतलेला आहे, 2-4 पीस आणि रस्सा. आता त्याच्यामध्ये मी हा पहिल्यांदा भात टाकून घेत आहे, तो व्यवस्थित हाताने पसरवून घेत आहे. त्याच्यानंतर मी ऑलरेडी इकडे कांदा तळून घेतलेला आहे. तळलेला कांदा मी त्याच्यावरती घालणार आहे आणि मग जो काढून ठेवलेला मटणाचा रस्सा आहे तो त्याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे. त्यानंतर त्याच्यावरती आपण उरलेला भात टाकून घेणार आहोत आणि त्याच्यावरती थोडासा तळलेला कांदा आणि गार्निशिंगसाठी आपण कोथिंबीर घालणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये 2 ते 3 ठिकाणी बटर ॲड करणार आहोत आणि कुकरला झाकण देऊन 1-2 शिट्ट्या आपण कुकरच्या काढणार आहोत.
कैमरामैन जल्दी फोकस करो।
हा तर अशी झाली आहे आपली लाजवाब biryani तयार.